मुलांनी, माझ्या मुलीने माझ्यासाठी, माझी आईच झाली होती ती. मला नाव माकू घालत होती रोजच्या रोज, ती पण घालत होती. खरंच असतं, आपण मुलीला लहानपणी केलेलं असतं.
एवढी माझी सेवा केली माझ्या मुलीने. एवढंसं लेकरू माझं, पण माझ्यासाठी ती माझी आई झाली होती त्यावेळेस. खरंच मला खूप अभिमान आहे, अशा मुली सर्वांना असाव्यात. माझा भाऊ एकच आहे मला भाऊ, तोसुद्धा दिवाळी वगैरे काही बघितले नाही त्याने आणि तडक माझ्याकडं मला भेटण्यासाठी बहिणीला घेऊन आलेला. माझी आई पण वयोवृद्ध झालेली आहे, पण भाऊ माझ्यासाठी आला, दिवाळी सोडून आला होता बघण्यासाठी. खरंच खूप नशीबवान आहे की मला असा भाऊ मिळाला. वहिनी, बहिणी, जावा, सासू सासरे हे सगळे मिळाल्याबद्दल खरंच मी खूप आभारी मानते. मला खूप वाईट वाटतंय.
नमस्कार, Jyoti's cornerवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज खूप दिवसानंतर तुमच्या भेटीला आलेले आहे. खूप जणांच्या मेसेज आले होते, कमेंट आल्या होत्या की का व्हिडिओ येत नाहीत तुमचे म्हणून ताई. तर त्याचं कारणही तसंच आहे की मला खूप असा त्रास झाला होता. म्हणजे एक प्रकारे मी वाचलीच आहे चांगली. आणि ऐन दिवाळीमध्ये असं माझ्यासोबत झालं होतं. फक्त मला हे सांगायचं आहे की आपण जे कामं करत असतो घरातले, जे स्वयंपाकातले कामं करत असतो ते काळजीपूर्वक करा. तर घटना म्हणताल काय झाली होती तर ते तुम्हाला दाख सांगते. अजूनही माझी जखम बरी झालेली नाही. हा हाताचा पंजा माझा पूर्ण भाजला होता, बघू शकता माझा हा हात आणि हा हात, तर हा पूर्ण इथून भाजला होता. तेलच कढईतलं पडलं होतं माझ्या, उकळतं तेल हातावरच निसटली होती कढई. तर आपण जेव्हा म्हणजे मी चकली करत होते तर चकलीच्या वेळेस मोठी कढई ठेवली होती आपल्या, आम्ही भाजणीची चकली करतो, त्याच्यासाठी कडकडीत मोहन लागतं आणि ते मोहन पिठात ओतायचं असतं. तर त्यासाठी मी कढईला हाच पक्कड वापरली होती आणि असल्या पक्कडने असं ओतताना ती कढई निसटली आणि पूर्ण तेल माझ्या हातावर आलं होतं. पण खरंच कधी असं करू नका. आपल्याला जर काही ओतायचं असेल तर खरंच आपण एखादं नॅपकिन घ्यावं किंवा एखादा सुती कॉटनचा कपडा घ्यायचा, त्याच्याने आपल्याला पकडता येईल असं घ्यावं. मला त्यावेळेस समजलं नव्हतं आणि खरंच जे घडायचं असतं ते घडून जातं. पण मला चटका बसल्यानंतर माझ्या मुलांनी, मा माझ्या जावांनी खूप मला म्हणजे मुलांनी माझ्या म्हणजे आमचे सगळं परिवार एकत्रच आहे. माझ्या जावेची मुलं माझ्यासाठी खूप धावले, पटकन दवाखान्यात गेलो. तिथून माझी आग ही थांबतच नव्हती. माझी आग ही दोन तीन दिवस मला त्रास होत होता, खूप आग झाली होती, अतिशय म्हणजे आग झाली होती. तो दिवस आठवला तरी मला खूप खरंच कोणाला कधीच भाजू नये असं मी म्हणते प्रामाणिकपणे, कारण की मला इतकं भाजलं होतं. मला माझ्या श म्हणजे म मी खूप सहनशीलता आहे माझ्या अंगात, पण मला हा चटका बिलकुल सहन झालेला नाही. इतका त्रास होत होता, खूप आग होत होती आणि ती आग बरोबर दोन ते तीन दिवस मला जे होत होते. त्याच्यासाठी माझ्या जावा, माझी जावेची मुलं, माझी मुलं सतत कोणी ना कोणी हवा घालत होतं, तेव्हा मला थोडंसं बरं वाटायचं. असं रात्रंदिवस मिस्टरांनी, मुलांनी खूप माझी काळजी घेतली. आणि खरंच आपल्याला लागल्यानंतर आपले घरातले खूप म्हणजे आपल्याला मदत करतात. माझ्या घरातले तर मला खूप मदत करतात. माझ्या जावा, दोघी जावा खूप चांगल्या आहेत आणि स्वातीने तर मला खूप खूप मदत केली. तिने मला रोज आंघोळ घालायला यायची मला, कारण की एका हाताने काहीच येत नव्हते. इतके मोठे मोठे असे सगळे फोड आले होते आणि बँडेज ते खूप, एक हात माझा काहीच काम करता येत नव्हतं मला. केसांना कंगवा लावायला येत नव्हता. साडीसुद्धा अजून पण घालता येत नाही, दुसरीकडून मैत्रिणीकडून घालून घेतली आणि आणि व्हिडिओ करत आहे मी आत्ता तुमच्यासमोर. तिच्याकडूनच साडी कोणाकडून घालायची कोणी. आणि ती जाऊ माझी यायची स्वाती, आणि सकाळी सकाळी माझं सर्व करून जायची, आंघोळ घालण्यापासून मालिश करायची, सगळं तेल वगैरे लावून केस विचरून असं करायची. डबा वगैरे घरून रोज दोन्ही टाईम आमचे डबे नाश्ता येत होता. मैत्रिणी पण मला खूप चांगल्या आहेत माझ्या. आणि आपल्याला असं लागल्यानंतरच कळतं की आपल्यासाठी कोण काय करू शकतं आणि आपणही लोकांसाठी करत असतो. त्यामुळे मला पण लोकांनी खूप मदत केली. मला असं कोणीच अडचण आणली नाही. माझ्या भाऊजाईने, माझ्या आईने, बहिणींनी, सगळ्यांनी माझी खूप मदत, काळजी घेतली, मदत केली. आणि माझ्या जावांनी, स्वाती आणि मोठी जाऊ माझी वैशालीताई, सासू सासरे सगळेजण, म्हणजे आमचं दिवाळीतच मोक्यातच असं झालं होतं. त्यामुळे कुठेच दिवाळीसुद्धा जास्त केली नाही. आणि पदार्थ तर सगळ्यांच्या घरात पदार्थ केलेले नव्हते, जेवढे जे दोन दिवस केलेले होते तेवढेच पदार्थ. अजूनही माझा तर किराणा अजून तसाच आहे, अजूनही मला करता येत नाही. एकाच हाताने काय होईल तेवढं करते मी. आणि तसंच अजून माझा हात पाण्यात घातलेला नाही, बघू शकता अजून माझ्या हाताला असं आहे, इथली जखम माझी अजून राहिलेली आहे. आता असे असे बोटं व्हायला लागले नाही तर बोटं पण असे होत नव्हते. खूप म्हणजे त्रास झाला होता, पण आपल्याला घरातले लोक आपल्यासाठी खूप करतात आणि आपणही खरंच मी देवाचे खूप खूप आभार मानते की असे घरातले म्हणजे जावा, बहिणी, आई वडील, सासू सासरे असे माझ्यासारखे सर्वांना मिळावे. खरंच मला खूप काळजी घेतली माझी त्यांनी, त्यांच्यामुळे मी आज तुमच्यासमोर आहे. काळजी घेतल्यामुळे मला अजिबात पाण्यात हात घालून दिला नाही. रोजचा डेलीचा फोन माझ्या जावेचा रोज असतो, कोणाचे जरी फोन नसले तरी माझ्या जावेचा, स्वातीचा फोन रोज असतो. ताई तुमची तब्येत कशी आहे, ताई तुम्ही आज बरं आहे का, तुमच्या हाताला जास्त दुखते का, रोज फोन वगैरे करत असते तिला. अजूनही मी सांगत असते खूप चांगली आहे. आता जर तिने हा व्हिडिओ बघितला तर खरंच तिला वाटेल की ताईंचा हात चांगला आहे आणि ती येऊन पण जाते, तसं म्हणजे हे नाही. आणि इतकं याच्यातनं सुद्धा म्हणजे घरातले आपले खंबीरपणे आपल्यासोबत असेल ना तर आपल्याला जग जिंकता येतं असं म्हणता येतं. खरंच मृत्यूच्या दारातनं मला बाहेर सगळ्यांनी आणले. माझ्या जावेची मुलं माझ्यासाठी धावत होते इकडे तिकडं काय घ्यायला वेला, छोटे छोटे आहेत पण सगळ्यांनी खूप खूप माझी काळजी घेतली. माझ्या मुलांनी, माझ्या मुलीने माझ्यासाठी, माझी आईच झाली होती ती, मला नाव माकू घालत होती रोजच्या रोज, ती पण घालत होती. खरंच असतं आपण मुलीला लहानपणी केलेलं असतं आणि मुलीला आपल्यासाठी हे मला आत्ताच ते तिने केलं. माझे कधी कसे दिवस येतील ते मला माहिती नाही, पण पुढच्या ह्याच्यासाठी मला आत्ताच तिने सगळं माझ्यासाठी केलं, माझी सेवा केली भरपूर. आणि त्याच्यानंतर ती मेडिकल कॉलेजला आहे, त्यानंतरच मग ती गेली. आणि माझ्या माहेरी पण माझ्या वहिनीने, आईने, बहिणींनी माझी खूप काळजी केली माहेरी गेल्यानंतरसुद्धा. खरंच असं माहेर आणि असं सासर सर्वांना मिळो हीच खरं प्रा परमेश्वर प्रार्थना करते मी. आणि आजचं बघा देव माझे आणि माझा दिवासुद्धा चालू आहे, देवपूजा वगैरे सगळं झाली. आणि म्हटलं आज खूप दिवसानंतर सगळ्यांना संदेशच द्यायचा होता की आपण जर तळीव कामं करत असू तर तिथे एक तर लहान मुलं नका घे समोर घ्यायचेच नाही. आणि जर एकदा किचनमध्ये एखादे दोन जणीच असावेत, जास्त जण असले तरी पण आपलं जरा चलबिचल होतं. पण असं काहीही नव्हतं झालेलं, आम्ही शांततेत सगळं चालू होतं. पण ही असली पकड खरंच वापरू नका, ह्या पकडीने खूप धोका होतो. ह्या पकडीने माझा खूप मोठा अपघात केलेला आहे. बघू शकता मला आज दीड महिना होऊन गेलेला आहे दिवाळीला, तरीसुद्धा माझी अजून जखम आहे. दवाखान्यातल्या गोळ्या चालू आहेत, मलम आणलेला आहे तो चालू आहे, पण आत्ता रिकवर झालेला आहे, सगळं व्यवस्थित होतंय. आता हात माझा हा बघू शकता इतका पूर्ण माझा हात भाजला होता, खूप वेदना सहन केल्या. इतक्या सहन वेदना केल्यानंतर पण मी ठणठणीत आहे, ते पण माझ्या घरातल्या लोकांमुळे, माझे सासरचे माहेरचे लोकांमुळेच मी आज तुमच्यासमोर आहे. प्रत्येकाला असं सर्व माहेर असावं, काळजी घेणारं माणसं असावी आणि आपणही लोकांसाठी तसेच कामं करावे, तसंच आपण दुसऱ्यांसाठी सुद्धा खरंच मदत करावी. मी नेहमी कोणाच्याही मदतीला जात असते, असं मी माझा मोठेपणा सांगत नाही, खरंच मी जात असते. आणि त्यासाठी मला हे आत्ता देवाने गिफ्ट दिलं होतं की मला लागल्यानंतर मला खूप जणांनी मला मदत केली आणि सारखं कोणी ना कोणी येत होतं. त्यामुळे मला असं वाटत होतं की आपण खरंच एवढं म्हणजे लागलेलं ते विसरून जायची मी. पण खरंच मैत्रिणी असाव्यात. माझी मैत्रीण वर्षात तर मला रोज सकाळचा नाश्ता पोहे उपीट देत होती आणि मला एकटीलाच देत नव्हते, आमच्या पूर्ण घरातल्यांना देत होती. त्यामुळे तिचेसुद्धा खूप खूप आभार. एवढं बोलून मी आपला व्हिडिओ आज संपवत आहे. सर्वांनी काळजी घ्या, पुन्हा अशी घटना घडू नये यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. माझा हा व्हिडिओ बघण्यासाठी सर्वांचे मनापासून आभार. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.